ए घंटी वाजली शाळा भरली, घंटी वाजली शाळा भरली, घंटी वाजली शाळा भरली आणि सांगून गेले सर, पोरी जरा हातात पुस्तक धर, पोरी जरा हातात पुस्तक धर, पोरा जरा हातात पुस्तक धर, पोरा जरा हातात पुस्तक धर, पोरी जरा हातात पुस्तक धर, पोरा जरा हातात पुस्तक धर. पहिल्याच दिवसाला आणि पहिल्याच तासाला गणित भूमितीच्या संग आली इंग्रजी भेटीला. पहिल्याच दिवसाला आणि पहिल्याच तासाला गणित भूमितीच्या संग आलं इंग्रजी भेटीला. चूक घडली छडी पडली, चूक घडली छडी पडली, चूक घडली छडी पडली आणि मारून गेले सर. पोरी जरा हातात पुस्तक धर, पोरा जरा हातात पुस्तक धर, पोरी जरा हातात पुस्तक धर, पोरा जरा हातात पुस्तक धर, पोरी जरा हातात पुस्तक धर, पोरा जरा हातात पुस्तक धर. दुसऱ्याच दिवसाला आणि दुसऱ्याच तासाला इतिहास भूगोलाच्या संग आलं विज्ञान भेटीला. दुसऱ्याच दिवसाला आणि दुसऱ्याच तासाला इतिहास भूगोलाच्या संग आलं विज्ञान भेटीला. लढाई ठरू लागली पृथ्वी फिरू लागली, लढाई ठरू लागली पृथ्वी फिरू लागली, ठरू लागली फिरू लागली, ठरू लागली बाबा फिरू लागली, प्रयोगशाळेत डोक गर गर. पोरी जरा हातात पुस्तक धर, पोरा जरा हातात पुस्तक धर, पोरी जरा हातात पुस्तक धर, पोरा जरा हातात पुस्तक धर, पोरी जरा हातात पुस्तक धर, पोरा जरा हातात पुस्तक धर. तिसऱ्याच दिवसाला आणि तिसऱ्याच तासाला लई मजा आली या मराठीच्या पिरियडला. तिसऱ्याच दिवसाला तिसऱ्याच तासाला लई मजा आली या मराठीच्या पिरियडला. कविता कळू लागली समजून वळू लागली, कविता कळू लागली समजून वळू लागली, कळू लागली वळू लागली, कळू लागली बाबा वळू लागली, पण अवघड ग्रामर. पोरी जरा हातात पुस्तक धर, पोरा जरा हातात पुस्तक धर, पोरी जरा हातात पुस्तक धर, पोरा जरा हातात पुस्तक धर, पोरी जरा हातात पुस्तक धर, पोरा जरा हातात पुस्तक धर.
शेवटच्या तासाला, शेवटच्या घडीला माझे मित्र मैत्रिणी आले मलाच भेटायला. शेवटच्या तासाला, शेवटच्या घडीला माझे मित्र मैत्रिणी आले मलाच भेटायला. ती हसू लागली काळजात ठसू लागली, ती हसू लागली काळजात ठसू लागली, हसू लागली ठसू लागली, हसू लागली बाबा ठसू लागली, पण मास्तर गुरु गुर. पोरा जरा हातात पुस्तक धर, पोरी जरा हातात पुस्तक धर, पोरा जरा हातात पुस्तक धर, पोरी जरा हातात पुस्तक धर. घंटी वाजली शाळा भरली, घंटी वाजली बाबा शाळा भरली, आणि सांगून गेले सर. पोरी जरा हातात पुस्तक धर, पोरा जरा हातात पुस्तक धर, पोरी जरा हातात पुस्तक धर, पोरा जरा हातात पुस्तक धर, पोरा जरा हातात पुस्तक धर.